Audio Jungle.
सगळं तयारी आहे.
आम्हालाही बोलू, म्हणजे सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर कालही संध्याकाळी मी बोलवलं होतं शिष्टमंडळ, हे आले होते. आम्ही सकारात्मक चर्चाही केली की आमच्या स्तरावर आता गणवेशचा वगैरे विषय होता, लगेच मार्गी लावला, वर्कआउट वगैरे आणि बाकीचे जे प्रश्न आहेत, आता घरे नाव करणं म्हणा किंवा पदसंख्या वाढविणे, हे शासन स्तरावरचे विषय, त्याची प्रस्ताव आपण पाठवून देऊ. त्याची एक प्रत आयोगांनाही देऊ,
एक प्रत आम्हाला
तुम्हाला एक देतो प्रत आणि आयोगांनाही सबमिट करतो, म्हणजे सरांनाही फॉलो
हो.
आणि आमचे सकारात्मकच धोरण आहे. म्हणजे आता आम्ही कधी अडवणूक केली नाही किंवा कधी भांडण तंटा असा कुठलाच काही विषय सांगू देतो, तुमच्या समोरच विचार.
करताय यांना काय लेखी आश्वासन दिलेलं आहे, काय बोलू?
संघटनेच्या वतीने 10 तारखेपासून उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषण सुरू होण्याआधी नगरपालिकेमध्ये शिष्टमंडळ बोलवून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यांचे जे मुद्दे होते त्या प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर त्यांना उत्तर देण्यात आलं. त्याचबरोबर 11 तारखेला माननीय आयोग यांनी नगर परिषदेस भेट दिली. त्यावेळी मेश्राम सरांनी उपोषणकर्त्यांना बोलवून त्यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. जे प्रश्न नगरपालिका स्तरावरचे प्रलंबित आहेत ते मार्गी लावण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर जे शासन स्तरावर जे प्रलंबित आहेत त्याविषयीचे प्रस्ताव पाठवण्यास सूचित केलेले आहे आणि त्या संदर्भात बैठक बोलवून ते प्रश्न मार्गी लावण्याचे आदेश देण्यात आले. काय सर्व.
आज पाचव्या दिवशी आम्ही आमचं उपोषण स्थगिती करत आहे. तात्पुरता स्तराला स्थगिती करत आहे. मागासवर्गीय अनुसूचित जाती जमाती ॲडव्होकेट मेश्राम साहेबांचा आम्हाला एक कॉल आला तिथं मंत्रालयावरनं की तुम्ही तुमच्या मागण्या जे आहेत ते आम्ही सगळ्या मागण्या मंजूर करतो आहे, तुमची मिटिंग लावतो, वरच्या स्तरावर मिटिंग लावतो. आणि साहेबांनी विनंती केली आम्हाला की त्यांच्या विनंतीचा मान ठेवून आज आम्ही आमचं उपोषण तोडतो आहे. माननीय मुख्याधिकारी साहेबांनी त्यांचाही मान ठेवला, आमचाही मान ठेवला, आमच्या समाजाचाही मान ठेवला मुख्याधिकारी साहेबांनी बी. आणि या स्थळी येऊन आमचं उपोषण तात्पुरता स्थगिती केलेला आहे. पुढं चालून जर आम्हाला परत न्याय नाही मिळाला तर मी याच ठिकाणी याच दिवसापासनं, ज्या दिवशी आम्हाला उपोषण असं वाटतं आहे की आम्हाला न्याय मिळत नाही, तरी नंतर परत मी उपोषणाला बसेल. मी तात्पुरता स्थगिती करतो आहे. माझं उपोषण संपलेलं नाही आहे. जेपर्यंत समाजाला व आमच्या कर्मचाऱ्याला न्याय मिळणार आहे तेपर्यंत माझा लढा हा लढा व संघर्ष नेहमी राहील. हे आमचे सहकारी आहेत ज्यांनी आमच्या उपोषणाला सगळ्यांनी आमच्या मदत केलेली आहे. आज जे आंदोलन आमचं सहकार्य झालेलं आहे ते आंदोलनात आमच्या सगळे सहकाऱ्यांना मी माझाही धन्यवाद करतो. कर्मचाऱ्यांचा साथ होता मला, माझे सगळे मंडळी होते इथं, त्यांच्यामुळं आज मी उपोषण माझं पार पडलेलं आहे.
Audio Jungle.